पोलिसांच्या विविध मागण्यांबाबत जिल्हा कचेरीसमोर पोलीस बॉईज संघटनेचे आमरण उपोषण सुरू. सर्वसामान्य जनता आपल्या मागण्यांसाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करून शासनाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेत समस्यावर मार्ग काढते, तर विविध खात्याचे सुद्धा कर्मचारी संप आंदोलन करून आपल्या समस्या शासनाकडून सोडवून घेत असतो. मात्र पोलीस खाते हे शिस्तप्रिय खाते असून जनतेच्या सरळ संपर्कात असणारे खाते आहे. त्यामुळे या खात्यातील पोलीस शिपाई, पोलीस अधिकारी कधीच आंदोलन करीत नाही. याचा अर्थ त्यांना काही समस्या नाहीत असा घेणे पूर्णतः चुकीचे आहे. पोलिसांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि याच समस्या सोडवून घेण्यासाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेने पोलिसांसाठी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी आमरण उपोषणाला काँग्रेस नेते प्रकाश तायडे व सम्राट अशोक सेनेचे आकाश सिरसाट यांनी आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला.
महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय पोलीस व पोलीस परिवारांच्या हक्काची लढाई, पोलिसांच्या परिवाराची मागणी, या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषणाला बसत आहे. आजपासून बसलो आहे आमरण अनशनाला. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, S R P F camp हा अकोल्यामध्ये सँक्शन झालेला असताना अकोल्यामधून हरपला कुठं, तो आम्हाला शोधून द्यावा. दुसरं, पोलीस महामंडळ स्थापन करण्यात यावं. पोलिसांना जुनी पेन्शनचा लाभ हा देण्यात आला पाहिजे. त्यानंतर पोलीस बॉईजला पंधरा टक्के आरक्षण, अशा प्रमुख आमच्या मागण्या आहेत. ते त्वरित लवकरात लवकर सरकारने आम्हाला ते देण्यात यावं, हीच विनंती आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथंच आमरण उपोषणाला बसणार आहे.
पोलीस आणि त्यातही महाराष्ट्र पोलीस हे आम्ही नेहमी अभिमानानं नाव घेतो. चोवीस तास आपल्या सेवेसाठी, समाजाच्या सेवेसाठी आणि कायद्याच्या सेवेसाठी तत्पर असणारे आमचे बंधू, खरं म्हणजे ते संघटन करू शकत नाहीत, त्यामुळे ते आंदोलन करू शकत नाहीत आणि म्हणून त्यांच्या वतीने आज हे पोलीस बॉईज म्हणजे त्यांचे सगळे जे पाल्य आहेत ते आज काही मागण्या घेऊन शासनाकडे इथं उपोषण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा मी सचिव म्हणून पाठिंबा देतो. माझ्यासोबत माझे अनुसूचित विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रमोदजी डोंगरे आहेत. आमच्या पक्षाचा आम्ही पाठिंबा देतो आणि आश्वस्त करतो की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या वाजवी आहेत. त्याच्यातल्या बहुतांश मागण्या ह्या सहज सरकार मंजूर करेल, कराव्या अशा पद्धतीच्या आहेत. पण सरकारला पोलीस असो, की आणखीन कोणी असो, म्हणजे सरकारनं तर कंत्राटीवर मिलिटरीवाले आणले अशी ही सरकार आहे. त्यामुळे त्यांना किती देणं घेणं आहे हा त्यांचा विषय आहे. पण एक आश्वासन यांना नक्की देतो की माझी सरकार जर आली तर ह्या ज्या रास्त मागण्या आहेत माझ्या सरकारच्या वतीने पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळे काँग्रेसजन करू. अत्यंत योग्य मागण्या आहेत आणि पोलिसांमुळेच आमची समाजव्यवस्था, आमची कायदेव्यवस्था अत्यंत सुरक्षित आणि चांगली आहे आणि त्यासाठी ह्या मागण्या अत्यंत गरजेच्या आहेत आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. आणि म्हणून माझ्या पक्षाच्या वतीने या पोलीस बॉईज जे बसलेल्या तिथं उपोषणाला त्यांना मी माझा पाठिंबा घोषित करतो.
आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण चालू आहे. या उपोषणाला आमचा सम्राट अशोक सेनेकडून जाहीर पाठिंबा आहे. पोलीस बॉईज ग्रुप यांच्या वतीनं हे उपोषण चालू आहे. महाराष्ट्रातील अनेक या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाला आपल्या परिवारापासून दूर राहण्याची परिस्थिती निर्माण होते. त्यांच्या हक्कासाठी आज या संघटनेच्या वतीनं हे उपोषण चालू आहे. यांच्या मागण्या हे पूर्ण झाल्या पाहिजेत हे आम्ही प्रशासनाला विनंती करतो आणि यांच्या सर्व मागण्याच्या मागण्याच्या समर्थनात आम्ही सम्राट अशोक सेनेकडून जाहीर पाठिंबा आहे असं जाहीर करतो.